लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे गट आणि तट विसरून शेतकऱ्यांसाठी सहकारी संस्थेच्या माध्यमातून काम करा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश बोखाडे यांचे मिरजेत आवाहन मिरजेत पालकमंत्री सुरेश बोखाडे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन मोठ्या उत्साहात साजरा शेतकऱ्यांना बळ द्या सहकारी सोसायट्या पतसंस्थांना पालकमंत्री डॉक्टर सुरेश बोखाडे यांचे आवाहन सहकाराच्या तत्वाचा प्रचार करणे व सहकारी संस्थांच्या यशाचा गौरव करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडला यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र युवा नेते सुशांतदादा खाडे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी काकासाहेब धामणे तानाजी पाटील कबाडगे सर भारती प्रदेश संघटक प्रमुख संजय परगणे जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे माननीय मिरज उपनिबंधक सुनील चव्हाण यांच्यासह सहकार संस्था सोसायटी मन सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रमुख वक्ते ॲडव्होकेट दीपक एम पटवर्धन नारायण परमणे यांनी मार्गदर्शन केले ग्रामीण भागातील सर्वांनी पक्ष गट तट विसरून सोसायटी मधील चेअरमन संचालकांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एकत्र येऊन काम केले पाहिजे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामार्फत सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भोखाडे यांनी दिले पतसंस्था असतील किंवा सोसायटी असते त्यांच्या सर्व सदस्य चर्मन वाई चर्मन त्यांचे सभासद असतील असं एक त्यांचा एक मार्गशीप मिळावा आम्ही प्रयत्न केला प्रथमता मी सगळ्यांना धन्यवाद दिॉर्ट नोटीसमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने गोष्ट बघितलं त्याचबरोबर विना संस्कार नाही सरकार विना सकार नाही उद्धार हे जे सरकार संस्थांचे जे वाक्य या वाक्याला होतो या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला गेला काही सोसायटी असतील काही पसंस्था असतील मी हे सांगितलं होते की काही चार वर्षाच्या अगोदर पसंस्था जरा डब व्हायला काय आल्या लोकांनी लालची पोटी असेल आम्हाला व्याज जास्त मिळते म्हणून तिथे आपण पैसे ठेवले पण काही टेक्निकल अडचणी आल्या काय अडचल्या आणि ह्या संस्था डब व्हायला जाण्याचं निश्चितच बऱ्याच लोकांना फोटका पाहि आणि त्यानंतर आता जर बघितलं उपसंस्था असेल किंवा सोसायटी असतील ह्या चांगल्या प्रकाराचा तात्दर्य आपला दिसतो त्यातही त्यांना मार्शन व्हावं त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून ग्राहकांना काय लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून कुठल्या मार्गाने लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून निवडून प्रतनापणे केला गेला आज केंद्रीय मंत्री अमित शहा साहेब हे सहकार केंद्रीय मंत्री त्यांच्याबरोबर आमचे पुण्याच्या आता नवनिर्वाचित आमदार मोहजे आहेत आपल्याकडे इथं राधाकृष्ण विखे पाटील सरकार त्यामुळे ह्या सरकारला पुढील ताकदींची भूमिका केंद्र शासन आणि आहे आणि त्या माध्यमातून काही आपल्या अडचणी असतील काही त्यातून मार्ग काढता येईल ह्या जर आम्हाला समस्या मांडल्या तर आम्ही निश्चितच सर्व नेते मंडळींच्या मंत्रिमंडळाच्या आम्ही जाऊ त्यांना हा मार्ग काढायचा आम्ही त्यांना सांगू हा मार्ग निघत असेल तर तुम्ही कावरता काढा कारण तो शेतकऱ्याचा प्रश्न आहे कारण शेतकऱ्यात सक्षम होईल तर राज्य तो राज्यसक्षोड राज्यसव्हा देशश त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं आपल्याला निर्णय घेऊन त्यांना पाच जण हे टाळायचीही गरज आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही हे पण सांगितलं त्यामध्ये की काही संस्था असतील काही वसंस्थ काय आपल्या प्रसंस्था असतील ह्या गावामध्ये असल्या कारणाने काही विभाजन केलं जातं तर ते तक्रार येते की विरोधी पाटीलला काही सभासद घ्यायचं नाही त्याची नोंद करायचं नाही असं नाही तसं नाही त्याचं नाही पण माझी एक विनंती आहे त्याला की आपण असं नका करू कारण आपली संस्था ही जनतेसाठी संस्था आहे आपल्या गावासाठी संस्था आहे आपण सगळ्या गावांनी आपल्याला निवडून दिलेले आपण सगळे तिथे पदाधिकार आणि हे असं केलं तर आपल्याच सोसायटीचं पसवती जे नुकसान आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून सर्व सदा सभासदांना सर्व ग्रामस्थांना त्या पद्धतीने सगळ्यांना न्याय द्यावा हे मी आज सांगितलं त्या माध्यमातून निश्चितच मला आशा आहे आमच्या पसंस्था असतील आमच्या सोसायटी असतील त्या माध्यमातून निश्चितच थोडं सक्षम होतील आणि ते सक्षम होत होत असताना देखील माझा शेतकरी सक्षम होईल त्याच्या त्यासाठी मी आज ह्या सहकार जनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद